News twenty four ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नवीन जिल्हा सचिवपदी संजय शेळके यांची निवड करण्यात आली आहे. संजय शेळके हे विविध क्षेत्रात सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, त्यामुळे त्यांची जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहराध्यक्ष राजेंद्र राशीनकर, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष अशोक दातरंगे, सावेडी विभाग अध्यक्ष किरण रोकडे, सावेडी उपविभाग अध्यक्ष ओमकार जगदाळे, भूषण सोनावणे, संदीप उगले आदी उपस्थित होते. संजय शेळके यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने आमचे जुने सहकारी श्रीगोंद्याचं चांगल्या प्रकारे त्यांनी श्रीगोंदा तालुक्यात काम केलेले असे आमचे मित्र संजय शेळके यांची महाराष्ट्र सेनेच्या जिल्हा सचिव पदावर या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे. माननीय राजसाहेबांच्या आदेशाने तसेच माननीय नांदगावकर साहेब यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी संजय शेळके यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मला या ठिकाणी तेवढंच त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांनी चांगल्या प्रकारे काम तर केलेलंच आहे, पण जी मोठी जबाबदारी आज जिल्ह्याची त्यांच्यावर या ठिकाणी पडलेली आहे, त्या जबाबदारीला एक या ठिकाणी पालन करून जे राजसाहेबांचे विचार आहेत ते घरोघरी नेण्याचं काम संजय शेळके यांनी करावं अशी या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी इच्छा बोलून दाखवतो आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य घडवं अशी या ठिकाणी ईश्वराचरणी प्रार्थना.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आज गेली मी पंधरा ते सोळा वर्षापासून काम करत असताना या ठिकाणी पक्षाने माझ्यावर ऑलरेडी अगोदर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझी निवड केली होती. मी सातत्यानं पक्षासाठी खूप मोठं असं काम उभा केलं. खेडोपाड्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रचार प्रसार तळागाळाच्या कार्यकर्त्यापर्यंत काम या ठिकाणी करत असताना आज पक्षानं माझ्यासाठी खूप मोठी जिम्मेदारी खरं तर खूप मोठी टाकली. परंतु राजसाहेबांच्या आदेशाने आणि नांदगावकर साहेबांच्या आदेशाने मी या पदावरती काम करत असताना पक्षासाठी आणि सर्वसामान्यांसाठी न्याय देण्याचंच काम या ठिकाणी मी करणार आहे आणि तळागाळापर्यंत सर्वसामान्यांपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हा आमचा कसा पोहोचेल यासाठी पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारे काम करणार आहे. तसेच येणाऱ्या काळामधील इलेक्शन असतील, लोकसभा असेल, विधानसभा असतील, येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनचा काळ आहे. या काळामध्ये जी पक्षाने माझ्यावरती जबाबदारी टाकली याचा मी चांगल्या प्रकारे पक्षाला यशस्वीरित्या पुढे नेण्याचं काम करेल, एवढंच या निमित्त.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 घडामोडी.